नृसिंहवाडी दत्तधाममध्ये जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठात दत्तधाम येथे जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त आयोजित सूर्यनमस्कार, ओमकार, प्राणायाम, योगासने शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठात त्र्यंबकेश्वर नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित सूर्यनमस्कार शिबिरामध्ये तरुण, तरुणी, महिला, पुरुष सेवेकरांनी सहभाग घेतला. आजच्या धावपळीच्या युगात माणसाकडे स्वतःच्याच आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळेनासा झाला आहे. यामुळे प्रत्येकाच्या आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी वाढलेल्या दिसून येत आहेत. यासाठी आरोग्य हीच धनसंपदा हे ब्रीदवाक्य लक्षात ठेवून प्रत्येकाने व्यायामाला महत्त्व देऊन स्वतःसाठी सकाळी अर्धा तास वेळ द्यावा व नित्य सूर्यनमस्कार, ओमकार, प्राणायाम, योगासने केल्यास आपल्याला निरोगी आरोग्य लाभते. व्यायामामुळे चांगले आरोग्य राहतेच, तसेच यामुळे उंची वाढते, दृष्टी तीक्ष्ण होते, स्मरणशक्ती वाढते, सर्वांगांना व्यायाम मिळतो, यासह अनेक फायदे होतात. यामुळे सूर्यनमस्कार एक संपूर्ण व्यायाम पद्धत आहे. याचा प्रत्येकाने अंगीकार करावा असे यावेळी सांगण्यात आले आहे. सूर्यनमस्कार करण्याची पद्धत व प्राणायाम, योगासने कशी करावीत याची सर्वंकष माहिती यावेळी देण्यात आली. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.